हे बघ सोन्या, या वर्षी आहे ना दोन बेस दोन टॉप कन्फर्म लावणार आहे आपण बरं का गावात. लक्षात ठेव, राडाच होणार यावर्षी. नमस्कार काका.
ए का, कोणाला म्हणला तू?
अहो माफ करा दादा, गणपतीची वर्गणी आपल्या मंडळाची.
बरं, कितीची करायची?
501 करा. बरोबर, 501 करा.
500ची. हो, एवढी कुठं असते का 500ची? 500ची नाही, 200ची करा.
काय दादा 200? बाप्पांसाठी 200 फक्त? 501 तरी करा.
बरं, 251ची करा आणि पावती द्या मग.
बरं ठीक आहे, चला जाऊ द्या, करा 251.
251.
चालेल, चालेल.
ठीक.
पप्पू, दरवर्षी मिरवणुकीला तुझा ट्रॅक्टर असतोय ना? हा, काय बोलला? तुम्हाला भाड्याचं विचारतोय पाप्या. हा, मैत्रीमध्ये पैसा आणला ना तू, थांब तुला दाखवतो आता. आता तू बघ, आता आता लक्षात ठेव. अ काकू, तुम्ही टेन्शन नका घेऊ, संगीत खुर्चीला तुमचा पेंटच पाहिला येणार आहे. हा, प्रिंटिंग झाली हो, ढोलवर तुमचाच फोटो लागणार आहे. हे घ्या 5000 पाठवा. काय म्हणला? बायकोला विचारून येतो? हा, प्यायची जेव्हा प्यायला बसायचं असते तेव्हा नाही कळत तुला बायकोला विचारायला. हा, आणि मंडळाचं काम काही निघलं का लगेच बायको आठवते होय? हा, लगेच बायकोला विचारून येतो. हा, हे पहा शांता मावशी, या वर्षीच आहे ना पूजेचा मान आहे ना तुमच्या चिरंजीव आणि सुनबाईंनाच मिळणार आहे. तेवढं वर्गणीचं बघा ना तेवढं. हा, चायला प्रॅक्टिसला 10 जण आणि टी शर्ट घ्यायला 60 जण होय. सगळं डिटेल्स मध्ये पाहिजे हा सोन्या, मला लक्षात ठेव. सगळे अरेंजमेंट चोख केली हा आप्पानी. अरे यो आप्पा कोण आहे रे? आप्पा कोण? ये टुर्नामेंट फेस्टिवलला तुला स्पॉन्सरशिप पाहिजे असलं ना का मग ये माझ्याकडे, मग मी तुला दाखवतो आप्पा कोणते, कळलं? हा.